Audio Jungle. Audio Jungle.
कथावाचनाने मूल्यशिक्षण आणि नैतिकतेचा विकास होतो, प्रशांत आरबाळे यांचे प्रतिपादन. साने गुरुजी कथामाला शाखेचा उपक्रम कथावाचन हा एक प्रभावी शैक्षणिक साधन आहे, जो विद्यार्थ्यांच्या बौद्धिक, सर्जनशील, भावनिक कल्पनाशक्ती, संवाद, मूल्यशिक्षण आणि नैतिकतेचा विकास होतो. श्यामची आई ही केवळ कथा नाही, तर प्रत्येक आईची भावनिक साक्ष आहे. आईचे ममत्व आणि त्यागाचे श्रेष्ठत्व अधोरेखित करतात, असे प्रतिपादन पंचायत समितीचे शिक्षण विभागाचे गटशिक्षणाधिकारी प्रशांत आरबाळे यांनी केले. खेडगी महाविद्यालयात साने गुरुजी कथामालेच्या कथाकथन स्पर्धेच्या बक्षीस वितरण प्रसंगी आरबाळे बोलत होते. व्यासपीठावर प्राचार्य शिवराया अडवीतोटे, तालुका कथामालेचे अध्यक्ष परमेश्वर वसुरे, रमेश एणगुरे, सुरेश पिरगोंडे, खा खादीरबादशाह शेख, विठ्ठल हेगडे, मल्लीनाथ पाटील यांची उपस्थिती होती. साने गुरुजी शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंतीनिमित्त श्यामची आई या पुस्तकावर आधारित तालुकास्तरीय घेण्यात आलेल्या कथाकथन स्पर्धेत प्राथमिक पाचवी ते सातवी गटातून दुल्लन पटेल प्रथम क्रमांक, तनय बिराजदार द्वितीय क्रमांक, अलिशा डफेदार तृतीय क्रमांक, तर माध्यमिक आठवी ते दहावी गटातून भवानी टोणे प्रथम क्रमांक, क्रांती शिवशरण द्वितीय क्रमांक, मेघा काळे तृतीय क्रमांक मिळवले. या यशस्वी विद्यार्थ्यांना साने गुरुजी कथामालेकडून रोख रक्कम, ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बापूजी निंबाळकर, शिवबाळ मुली, मल्लप्पा तडवळ, सिद्धेश्वर पारगुडे, श्रीशैल ममाणे, रामचंद्र विजापुरे, भाईदास कोकणी, बसय्या हिरेमठ, वर्षाराणी हाताळे व ललिता लवटे यांनी परिश्रम घेतले.